उद्या झोप झोपा बाकी. अर्चना नमस्कार ताई. नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. झालं का जेवण? हो जेवण झालं ताई. तुमचं झालं का जेवण अर्चना ताई? जेवण झालं का तुमचं? आणि व्हिडिओ खूप छान असतात बरं का तुमचे पण. तर दररोज व्हिडिओ बघते मी, फक्त कमेंट नाही करून होत, पण व्हिडिओ दररोज बघते. आणि माहेरी नाही गेल्या का मग आज अर्चना ताई, का जायचं आहे अजून? शिवम दादा काय कमेंट आहे? मी आलो ताई. नमस्कार अनिल दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि जेवण झालं का अनिल दादा तुमचं? ड्युटीवर आहे का मग आज, का सुट्टी असेल आज रविवार आहे ना? शिवम दादा काय झालं? फौजीवर जायचं म्हटल्यावर घरचे सगळ्यांची आठवण सोडावीच लागते. लाईक केले आहे ताई. ओके ओके, धन्यवाद दादा. माहेर जवळच आहे ताई. हो का, कुठलं आहे मग तुम्ही? कुठून आहे अर्चना ताई? तुमच्या गावाचं नाव सांगा. जेवण झालं नाही ताई. हो का, तुमचं एक वाजता जेवण असतं ना? हो, रविवार आज सुट्टी आहे. ताई तुम्ही आम्हाला सपोर्ट करता, लई छान वाटतं. हो मग एकमेकांना सपोर्ट केलाच पाहिजे अर्चना ताई. आपण शेतकरी आहे, तुम्ही पण शेतकरीच आहे, मी पण शेतकरीच आहे, तर एकमेकांना सपोर्ट तर केलाच पाहिजे. रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा ताई. ओके ओके, धन्यवाद अनिल दादा. ओके बाय ताई. Okay okay. आणि अर्चना ताई तुम्ही कुठून आहे? तुमच्या गावात सांगोला. हो का, जवळच आहे म्हटल्यावर मग काय टेन्शन नाही, कारण जवळ असल्यावर माणूस कमी कमी महिन्यातून दोन महिन्यातून तरी एक वेळा दिवस का होईना पण जातं. आणि लांब असल्यावर कसं मग शक्यतो सणावारांना जायला भेटतं.
आणि दाजी मग ड्युटीवर का आज अर्चनाताई? जेवण झालं का तुमचं अर्चनाताई? आणि काय काम चालू आहे मग आज? सपोर्ट केलाच पाहिजे अर्चनाताई. तुम ताई तुमचं गाव सांगा ना. निफाड तालुका आहे अर्चनाताई, निफाड. निफाड तालुक्यामध्ये नाही ताळा, नाशिक जिल्हा निफाड तालुका. आणि सपोर्टच महत्त्वाचा असतो ताई ह्या रँकमध्ये. जो सपोर्ट करील ना तर त्यालाच काहीतरी थोडंसं पुढं जातं माणूस. हो आता येणार आहेत. हो का? आणि त्यांना मग सुट्टी नसती का अर्चनाताई? म्हणजे असं रविवार काही सुट्टी नसती का? आज निवांत आहे. हो का? काम नाही का मग शेतीमध्ये काही काम नाही का आज? पाऊस आहे का तुमच्याकडं? वसंत दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जे कोणी आपले नवीन मेंबर असतील त्यांनी. वसंत दादा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सामील व्हा. दोन्ही पण बटनांवरती क्लिक करा. लांब आहे की ताई? हो भरपूर लांब आहे ना. नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्यामध्ये पण निफाड तालुका. तर आमच्या गा गावापासून आहे ना नाशिक आम्हाला पूर्ण पासष्ट किलोमीटर बसतं. तवा सांगोला तर कोणता तालुका आहे ताई तुम्हाला? जिल्हा तालुका कोणता आहे? असतीन आठवड्यातून एकदा. हो का? तेच ना मग, कारण कसं सरकारी काम म्हटलं की सुट्टी असतीच. मग रविवारची असती का? असं काही वार ठरलेला नसतो? जेवण झालं का अर्चनाताई? आणि तुमचे पण व्हिडिओ छान चालतात बरं का, व्ह्यूज चांगले येतात शॉर्ट व्हिडिओला. आणि चॅनल मोनोटाईज होईल का अर्चनाताई, का बाकी आहे अजून? सोलापूर जिल्हा आहे ताई. हो का? भरपूर लांब आहे हो सोलापूर पण. म्हणजे दोघींमध्ये भरपूर अंतर आहे. नाशिक जिल्हा कुठं, सोलापूर कुठं. तर यूट्यूबवरच भरपूर ओळख असती, पण जेवढी ओळख झाली ना अर्चना ताई आत्तापर्यंत, तर एवढे पण भरपूर लांब लांब आहे. कोणीच असं जवळच नाही, म्हणजे नाशिक जिल्ह्यातलं तर कोणीच नाही आहे. बुधवारी असते. हो का?
जेवण झालं का मग अर्चना ताई? आणि चॅनल मोनो झालं का तुमचं, का बाकी आहे अजून? चॅनलचं हेच खूप टेन्शन असतं, मोनो झालं का? आणि मोनो झाल्यावरती तर भरपूर असतं. तर सोपं कोणतंच काम नाही हो. आज उपवास आहे हो का? रविवार. बच्चे कंपनी घरीच असेल मग आज, कारण रविवारची सुट्टी ना. बोला पटपट, चोपन्न जणेवरती सर्वांनी कमेंट करा. सर्व भावांना आपल्या यूट्यूब फॅमिलीतील रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. तर सर्व भावांनी पटपट कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नाही अजून किती बाकी आहे मग अजून अर्चना ताई? वॉच टाईम किती बाकी? सबस्क्रायबर तर झाले असतील का नाही अजून? वॉच टाईमच नाही लवकर होतो, सबस्क्रायबर होतात पण वॉच टाईम नाही लवकर होत. होईल आता, जाऊ द्या, प्रयत्न करीत राहायचे, कधीतरी एक दिवस उगवतोच. तुमचा झाला आहे का? हो ताई, चॅनल मोनोटाईज झाला आहे पण पेमेंट नाही आला अजून. म्हणजे चालू आहे पेमेंटची पण प्रोसेस हळूहळू. व्ह्यूज येते नाही हो जास्त. मोठ्याल्या व्हिडिओला जर व्ह्यूज आले ना तर चांगलं म्हणजे डॉलर तयार होऊन जाते. पण शॉर्टलाच व्ह्यूज येते, मोठ्याला काही जास्त व्ह्यूज येते नाही, त्याच्यामुळे अजून डॉलर बाकी आहे. ज्यावेळेस शंभर डॉलर होतील ना त्यावेळेस पेमेंट होईल. मुलं मोठी आहेत आहे हो, एक अकरावीला आहे आणि एक दहावीला आहे. मुलं भरपूर मोठी अर्चनाताई. तुमची मुलं कितवीला आहे अर्चनाताई? मुलगा मुलगी की दोन्ही मुलंच आहे? आणि शाळेत कितवीला जातात मग? बोला पटपट, एकशे पंचावन्न जणेवरती सर्वांनी कमेंट करा. काय तुम्ही लाईव्हला येत नाही, पहिल्यांदाच बघितलं. अहो वेळच भेटत नाही हो अर्चनाताई, शेती काम चालू आहे आणि त्याच्यात वालवड खुडायचं काम चालू आहे, तर त्याच्यामुळे वेळच भेटत नाही. आणि सकाळी सकाळी राहतं पोरांचं आवरायचं, पोरांचं झालं की मग लगेच शेतीतलं, आणि शेतीतलं झालं की लगेच जनावरांचं, तर एवढं भरपूर कामाचा लोड, त्याच्यामुळे एवढं काही जमत नाही लाईव्हला यायला. पण जेव्हा केव्हा वेळ मिळेल ना तेव्हा नक्कीच येते मी, अर्धा पाऊण तास का होईना. तुम्ही घेता का मग अर्चनाताई लाईव्ह, का तुम्ही पण नाही घेता अजून?
तुम्ही कशा आहे ताई? मी ठीक आहे दादा, तुम्ही कसे आहे? दादा आहे का ताई आहे? जेवण झाले का? हो संदीप दादा, जेवण झालं. संदीप आवड, हाय हाय संदीप दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. तुम्ही कुठे राहता? निफाड तालुका आहे, निफाड. आणि चॅनल असेल कोणाचं तर त्यांनी नक्कीच कमेंट करून ठेवा, त्यांना पण सपोर्ट करू. आणि सर्वांनी लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सामील व्हा. म्हणजे the double button दाबा सबस्क्रायबरचं पण आणि सामील होण्याचं पण. मी अहमदनगर. हो का? स्वागत आहे संदीप दादा तुमचं पण. अहमदनगरवरून लाईव्हमध्ये सामील झाल्याबद्दल तुमचा अमूल्य वेळ देऊन तर मनापासून आभार. असाच सपोर्ट करा. आणि आपल्या अर्चनाताईचं पण चॅनल आहे, वरती कमेंट आहे बघा, अर्चना जाधव म्हणून, तर त्या ताईंना पण सपोर्ट करा सर्वांनी. त्यांचे पण व्हिडिओ खूप छान असतात. सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा. तुमचे चॅनल असेल तर तुम्ही पण कमेंट टाका, तुम्हाला पण सपोर्ट करू. जेवण वगैरे झालं का संदीप दादा? आणि सर्व भावांनी पटपट कमेंट करा. रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. मी आत्ता जम्मूला आहे. आर्मीमध्ये का मग संदीप दादा? का काही जॉब आहे जम्मूला? आर्मीमध्ये का जॉब आहे मग दुसरा काय अजून? शक्यतो तिकडं तर हो आर्मी. हो का? छान मस्त ड्युटी आहे. तर माझा पण मुलगा तेच करतोय आता, अकॅडमी जॉईन केलेली आहे. तर त्याला अजून टाईम आहे दोन वर्ष, मग तोपर्यंत प्रॅक्टिस करणार आहे आणि मग कुठंतरी एखाद्या ठिकाणी लागून जाईल मग. खूप छान. हो, आपण मस्त विचार करतो संदीप दादा. शेतकरी पण किती कष्ट करतो आणि शेतकऱ्याची मुलं सुद्धा आर्मीमध्ये जातात. कोणत्याच सर्व्हिसवाल्याची मुलं आर्मीमध्ये नाही किंवा कोणत्याच श्रीमंत माणसाची मुलं आर्मीमध्ये नाही आहे. देश चालतो तो फक्त शेतकऱ्यांवरती आणि आर्मीवरती, पण काय त्यांचंच कुणी वाली नाही आहे सध्यामध्ये. बॅड कमेंट करू नका ताईला. असते तो असे काही काही मूर्ख. म्हणजे आपण किती चांगलं बोललो ना अर्चना ताई, किती व्यवस्थित त्यांच्याशी बोललं ना, ते त्यांची ती घाण खाणं सोडती नाही. त्याच्यामुळे मी तर नाही लक्ष देत कधीच. फक्त त्याला ब्लॉक करून टाकायचं, जास्त लोडच नाही घ्यायचं. कारण कसं आपली लाईफ खराब होती, यांच्या जर नादी लागलं ना लाईफ खराब होऊन जाते मग. आणि ते असं येतच असतात बिगर आईबापाची पैदास.
तर संदीप दादा हे तुमच्या खाली कमेंट आलेली बघा अर्चना जाधव म्हणून, तर त्या ताईंना पण सपोर्ट करा. जाऊ द्या, बोलणाऱ्यांना काही नाही होत बोलणार. तेच ना मग मी नाही जास्त लोड घेत अशा घाण कमेंट, जे आपल्यासाठी चांगले कमेंट करतं ना त्याच्यासाठी आपण व्यवस्थितच बोलतो. आणि जे घाण कमेंट करतात ना त्यांचं तोंड पण पाहत नाही आणि त्यांना प रिप्लाय पण द्यायचं नाही राहत, आपोआप कंटाळून निघून जातात मग. जय महाराष्ट्र ताई, जय महाराष्ट्र योगेश दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि पहिल्यांदा असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. रक्षाबंधनाच्या एक दिवस अगोदर हार्दिक शुभेच्छा ताई. ओके ओके, धन्यवाद मनोज दादा. जेवण वगैरे झालं का मग? आणि ड्युटीवरती का घरी आहे? तर मनोज दादा पण आले त्या दिवशी अर्चनाताई माझ्या घरी, तर रक्षाबंधनसाठी खूप वेळात वेळ काढून आले. त्यांना म्हणजे वेळ पण नव्हता तरी वेळात वेळ काढून आले, त्याबद्दल त्यांच्या खरंच मनापासून खूप आभार. वाटत नव्हतं येतील असं, पण आले दादा वेळात वेळ काढून बहिणीसाठी. ड्युटीवर आहे का मग दादा का घरी आज? लसूण खूप आहे वाटतं तुमच्याकडे. हो, शेतकरी असल्यावर लागतोच ना संदीप दादा. कामावर आहे हो का? जेवण वगैरे झालं का मग दादा? आणि आईची तब्येत बरी आहे का? कारण भरपूर आता साडेबारा वाजता आले ना, जेवण वगैरे झालं का मग? आणि परत काही फोन करायला पण वेळ नाही भेटला, कारण कामच भरपूर असतं सकाळी सकाळी. आज उगाच थोडंसं ऊन जास्त पडलेलं आहे, त्याच्यामुळे म्हटलं थोडा वेळ लाईव्ह घेऊ. ताई रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. हो आशा ताई, तुम्हाला पण रक्षाबंधनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मनोज दादा या अर्चना ताई यांना पण सपोर्ट करा, हीच आहे त्यांची I D Archana Jadhav म्हणून. तर त्या पण आपल्यासारख्या शेतकरीची आणि छान व्हिडिओ असतात. मनोज दादा अजून काय चाललं मग बाकी? तब्येत वगैरे बरी आहे ना? बोला पटपट, एकशे अकरा जणांवरती सर्वांनी कमेंट करा. कोमल अण्णा निकम, कोमलताई कमेंट काय व्यवस्थित कमेंट करा जेणेकरून व्यवस्थित वाचता येईल. मनोज दादा बोला, संदीप दादा बोला. कुठे राहता? निफाड तालुका आहे विजय दादा, निफाड.
हो इकडे आण ग,
काहीच नाही राहायचं का आता काय तरी.
पाहू दे ना.
येडे.
बोला पटपट. सदतीस जण आहे वरती, सर्वांनी कमेंट करा.
संपला.
आणि मनोज दादा गाडीवरती असाल तर कमेंट करू नका, कारण लक्ष विचलित होतं माणसाचं.
नका देतील पैसे. पैसे.
इन्स्टावर आहे का? नाही, इन्स्टा नाही आहे, फक्त यूट्यूब, ओनली यूट्यूब. कमेंट करा, व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अनामिका सांगली, हो का? स्वागत आहे, स्वागत आहे अनामिका ताई तुमचं. आणि आय डीचं नाव वेगळं आहे तर त्याच्यामुळं काही वाचता आलं नाही व्यवस्थित. नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. एकशे सत्तावीस जण आहे वरती, कमेंट करा पटपट, शेवटचे पाच मिनटं.
कोणाला ग?
दादा आहे, दादा.
घरी एवढं आहे. ठेवू का?
तेवढ्यात काय होईल
नको करू.
ना, तुलाच राहू देतो आता.
मग सांग ना.
आहे का कोणी बोलणार का? करू लाईव्ह बंद?
हो. एवढं आहे. लावायची.